मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडल्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे ते उपचारासाठी दाखल झाले. सरकारने सगेसोयरे अधिसूचना काढली, मात्र अंमलबजावणी केली नाही. आमची फसवणूक केली. सरकारने गुन्हे मागे घेतो बोलून घेतले नाही. अंतरवालीत गुन्हे जाणूनबुजून दंगल केली असून यापुढे गुन्हे दाखल होतील. संचारबंदी लावण्यासारखे काही झालं नव्हतं. याविरुद्ध न्यायालयात जाणार, तिथे आम्हाला न्याय मिळणार, असे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले. छत्रपती संभाजीनगर येथे जरांगे पाटील यांच्यावर उपचार सुरू आहे. येथे माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, मुख्यमंत्री कुणाचा करेक्ट कार्यक्रम बोलतो ते ऐकून घेतो. न्यायालयाने शांततेत रास्ता रोको आंदोलन करा असे सांगितले होते. आम्ही शांततेत आंदोलन केले. कुठेही काही झाले नसताना गुन्हा दाखल केला. सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढूनही अंमलबजावणी केलेली नाही. सोशल मीडिया खात्यावर बंदुका टाकायचे हे गृहमंत्र्यांना शोभतं का, असा सवाल जरांगे यांनी उपस्थित केलाय. जनता म्हणून आमची चूक झाली असेल, पण तुम्ही सरकार म्हणून मायबाप आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मराठ्यांच्या विरोधातच काम करणार. आतापर्यंत त्यांच्यावर आरोप केले नाहीत, पण त्यांची चुकी केली म्हणून बोललो. संचारबंदी लावायला काही झालं नव्हतं. अंतरवालीत गुन्हे जाणूनबुजून ठेवले, त्यामुळे न्यायालयात जाणार, तिथे आम्हाला न्याय मिळेल, असेही त्यावेळी म्हणाले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.